एक ऑगस्ट दोन हजार चोवीस साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे. त्यामुळे अण्णाभाऊ साठे यांच्या अहमदनगरमधील मांजरसुंभा या गावात अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तर आज त्यांच्या जयंतीला मांजरसुंभा गावच्या सरपंच रुपालीताई कदम, गावचे माजी सरपंच तथा उपसरपंच जालिंदर कदम साहेब, ग्रामपंचायत सर्व सदस्य, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, अंगणवाडी सेविका, विराट प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, सन्मान फाउंडेशनचे सर्व सभासद, गावातील ग्रामस्थ यांनी अभिवादन करण्यात आले. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली झाला. वाटेगाव या छोट्याशा गावातून आपली जीवनाची सुरुवात केली. अण्णाभाऊ साठे यांनी मुंबईला जाऊन कलापथकाच्या माध्यमातून आपल्या पहाई आवाजातून शाहिरीच्या माध्यमातून लोकांना जागृत केलं. मुंबईसह महाराष्ट्रातील अनेक चळवळीतही अण्णांनी सहभाग घेतला होता. अनेक कथा, कादंबऱ्या, पोवाडे, नाटक असं साहित्य अण्णाभाऊ साठे यांनी निर्माण केलं. त्यांची फकीरा ही कादंबरी गाजली होती. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या आज जयंतीनिमित्त त्यांच्या मूळ गावातून घरातून जीवनप्रवासावर प्रकाश टाकण्यात आला. या कार्यक्रमात गावच्या ग्रामस्थासह गावच्या सरपंच रुपलीताई कदम, गावचे माजी सरपंच तथा उपसरपंच जालिंदर कदम साहेब, सन्मान फाउंडेशनचे सर्व सदस्य, तसेच विराट प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, मांजरसुंभा ग्रामपंचायतचे आजी माजी सरपंच, आजी माजी उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सर्व सेवक वृंद, विराट युवा प्रतिष्ठान, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य, संचालक, बचत गट आदर्श गाव मांजरसुंबा, सर्व ग्रामस्थ, मित्रमंडळ.
नमस्कार, माझे नाव साई विजय वाघमारे. आज मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे थोर समाज व सुधारक, लेखक, शाहीर होते. त्यांचे त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते व त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांच्या त्यांच्या वडिलांचे नाव अण्णाभाऊ भाऊराव साठे असे होते व त्यांच्या आईचे नाव वालुबाई असे होते. सर्व निरीक्षण सर्व निरीक्षक असणाऱ्या भाऊंनी प- पवाडे, कादंबऱ्या, स- कथा असे सर्व प्रकार अस अस्पृश्य केले व समृद्ध केले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय अण्णा, जय लहुजी.
शब्दाची खाण महाराष्ट्राची शान, शब्दाची खाण महाराष्ट्राची शान, बहुजनांच्या साहित्याची मान, बहुजनांच्या साहित्याची मान. अण्णाभाऊची लेखणी आहे जगात देखणी. अण्णाभाऊ यांचा जन्म सांगली जिल्ह्यात वाळवा तालुक्यात वाटेगाव येथे झाला. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी एका अस्पृश्य मांग समाजात झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे व त्यांच्या आईचे नाव वालुबाई साठे असे होते. त्यांना जातीव्यवस्था, गरिबी आणि भेदभाव यामुळे शिक्षण घेता आले नाही. अवघ्या दीड दिवस शाळा शिकलेल्या अण्णाभाऊंनी आपल्या लेखणीतून साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली. त्यांनी पस्तीस कादंबऱ्या, तेरा तेरा कथासंग्रह, दहा प्रसिद्ध पोवाडे, पटकथा, लावणी याची निर्मिती केली. त्यांनी लिहिलेली फकीरा ही कादंबरी खूप गाजली. त्यांना मुंबईमध्ये लोकशाहीर म्हणून नावलौकिक झाला. त्यांच्या मनावर कार्ल मार्क्स, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याचा प्रभाव होता. असे असे हे शिवशाही साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे साहित्य सम्राट झाले. त्यांना अठरा जुलै एकोणीसशे वीस रोजी गोरेगाव मुंबई येथे निधन झाले. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय अण्णा, जय लहुजी.
नमस्कार, माझे नाव जीवन अनिल वाघमारे. मी आज काय तुम्हाला एक ऑगस्ट ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त काही दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली सांगली जिल्ह्यातील वाळवे तालुक्यात वाटेगाव या ठिकाणी मातंग समाजात झाला आणि अण्णाभाऊ साठे नावाचा क्रांती सूर्य उगवला. तसेच त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव सिद्धोजी साठे व आईचे नाव वालुबाई सिद्धोजी साठे हे होते. बारशीच्या दिवशी त्यांचे नाव तुकाराम ठेवण्यात आले. तसेच संत तुकाराम प्रमाणे आहे तुकाराम मोठा साहित्यिक सम्राट झाला. जय अण्णा, जय लहुजी.
आज एक ऑगस्ट अण्णाभाऊ साठे यांची जयंती. आज अण्णासाहेब साठेंनी आपल्या समाजासाठी जे कार्य केले, म्हणजे साहित्यरत्न, लोकशाही अशी जे कार्य केले त्यासाठी जे अण्णाभाऊ साठे हे देशासाठी जे लढले आणि आपल्या ज्या समाजासाठी लढले त्या त्यांच्या जयंतीनिमित्त आज मी विनम्र अभिवादन करते. धन्यवाद.
आज आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अण्णाभाऊ साठेंची जयंती आज मोठ्या उत्साहामध्ये साजरी होती. त्याचप्रमाणे आपल्या या छोट्याशा गावामध्ये आपल्या या प्रतिष्ठानने या ठिकाणी आपल्या अण्णाभाऊ साठे जयंतीचं आयोजन केलं. प्रथमतः मी त्या प्रतिष्ठानचं हार्दिक स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो. कारण छोट्या छोट्या मुलांनी या ठिकाणी भाषण केलंय आणि एका मुलाने हार्दिक शुभेच्छा दिल्यात. म्हणजे बोलण्याचं धाडस आणि ही शक्ती निर्माण जे केली असेल अण्णाभाऊ साठेंनी, ही गोरगरीब जनतेवर होणारा अन्याय आणि त्यांना शिक्षकां शिक्षणापासून असणारं वंचित राहण्यासाठी शिक्षणामध्ये असणारी विषमता हे दूर करण्याचं कार्य त्या काळामध्ये केलं. म्हणून त्यांना आज एवढ्या वर्षानंतर सुद्धा आपल्या प्रत्येक गावातील माणसाच्या मनामध्ये त्यांचं एक आधारस्थान, एक देवा इतकी ताकद आपल्या शरीरामध्ये निर्माण करण्याची शक्ती त्यांनी काम केल्याबद्दल मिळालेली आहे. त्यांनी त्यांच्या प्रपंचाचा विचार न करता समाजासाठी काम केलंय. एवढं मोठं काम केलं का त्यांना अनेक गोष्टीतून, अडचणीतून जावं लागलं, जेलमध्ये जावं लागलं, लोकांच्या शिव्या खावा लागल्या, पण यातून त्यांनी आपली हार खाल्ली नाही आणि समाजासाठी काम केलं. म्हणून हा समाज गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी उभा राहिलाय. नुसता उभा राहिला नाही तर शिक्षणामध्ये पुढे गेलाय, नोकरीमध्ये पुढे गेलाय आणि सर्व सर्व व्यवसायामध्ये हा समाज पुढे आणण्याचं काम जर अण्णाभाऊ साठेंनी केलं असेल, म्हणून आपण आपल्या ह्या गावामध्ये ग्रामपंचायतच्या वतीने, विराट प्रतिष्ठानच्या वतीने, सर्व ग्रामस्थाच्या वतीने या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंना आपण विनम्र अभिवादन या ठिकाणी केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून आपले संदीप भाऊ वाघमारे आहेत, आपल्या गावच्या सरपंच या ठिकाणी रुपालीताई, त्याच्यानंतर ग्रामपंचायत सदस्य आपल्या कविताताई आणि आपल्या ग्रामसेवक मॅडमसुद्धा या कार्यक्रमाला आज उपस्थित राहिल्या आणि सर्व मित्रमंडळ ग्रामस्थांचे हार्दिक स्वागत करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी आपल्या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. अशीच जयंती आणि अण्णाभाऊ साठेंनी जे कार्य केलंय आपल्या प्रपंचाबरोबर आपण अण्णाभाऊ साठेंनी जे आपल्यासाठी आदर्श दिलाय त्याप्रमाणे आपण आपल्या समाजासाठी, शेजारी असणाऱ्या माणसासाठी, गोरगरिबांसाठी, जो सुखदुःखात आहे त्याला वर मदत करण्यासाठी आपल्या तरुण पिढीने सहकार्य करावं. मला वाटते तरुण पिढी आपल्या अनेक प्रो प्रोग्राम या ठिकाणी राबवते. आज मागच्या वेळेस पानपोई उभारली होती, आता वृक्षारोपणचं या ठिकाणी करणार आहेत. असे अनेक वेगवेगळे समाजाला आदर्श उप या ठिकाणी उपाययोजना आपली मंडळी करते. अशाच प्रकारचे त्यांना या ठिकाणी उत्साह मिळो, त्यांच्या उत्साहामध्ये आणि समाजाचं कार्य घडो अशी या ठिकाणी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि यानंतर आपल्या ज्या महिला आहेत, छोटे छोटे मुलं आहेत, यांना सुद्धा अशीच जास्त मुलं भाषण करण्याची शक्ती पुढच्या काळामध्ये मिळो अशी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
अण्णाभाऊ साठे या जयंतीनिमित्त आपण इथं जमलोत. त्यांनी आपल्या संसाराकडं थोडं दुर्लक्ष करून आपल्यासाठी सेवा केली आणि आपली उपस्थिती फार कमी आहे. आपली लक्ष लोकसंख्या किती आहे, आपल्यासाठी किती त्यांनी दान केले. आपण भरपूर लोकसंख्येने इथं उपस्थित राहायला पाहिजे नव्हतं, पण नंतर पुढच्या जयंतीला आपण उपस्थित राहतात अशी मी अपेक्षा बाळगते आणि अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त शुभेच्छा देते.
हॅलो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले संदीप भाऊ वाघमारे, प्रमुख पाहुणे आपले कदम साहेब, रुपालीताई कदम, कविताई वाघमारे. आज एक ऑगस्ट आहे, अण्णाभाऊ साठे जयंती. अण्णाभाऊ साठेचे यांनी एवढं मोठं कार्य केलं. अण्णाभाऊ साठेचा पहिला पोवाडा त्यांनी आपल्या देशाच्या बाहेर रशियात गायला. अण्णाभाऊ साठेला आपल्या देशातच नव्हे तर देशाच्या बाहेर सुद्धा सन्मान भेटला. आणि ज्यावेळेस अण्णाभाऊ साठेंनी आपला ह्यो पोवाडा रशियात गायला त्यावेळेस आपल्या देशाला कळलं की आपल्या देशातला माणूस बाहेर गाजतोय. त्यावेळेस आपल्या भारताने मग अण्णाभाऊ साठेंना सन्मान दिला आणि त्यानंतर अण्णाभाऊ साठेला आपल्या देशात भारतरत्न हा पुरस्कार भेटला. हा या अण्णाभाऊ साठेचं एवढं मोठं कार्य केलं. अण्णाभाऊ साठेची खूप पोवाडे, कादंबऱ्या, अण्णाभाऊ साठेचं फकीरा हे पुस्तक खूप गाजलं. तसंच अण्णाभाऊ साठेंनी माझी मैना गावाकडे राहिले हे गाणं पीक खूप गाजलं. एवढं बोलून अण्णाभाऊ साठेचं मी शुभेच्छा देतो सर्वांना जयंतीच्या आणि थांबतो.
धन्यवाद.
सर्वप्रथम सर्व जमलेल्या मंडळींना आज अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्तच्या हार्दिक शुभेच्छा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा सर्व जीवनपट आत्ताच वेगवेगळ्या वक्त्यांच्या भाषणातून आपल्याला लक्षात आला. आज अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी जमलात याबद्दल आपणा सर्वांचे हार्दिक अभिनंदन करतो. विश्व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगली तालुक्यातील वाटेगाव या ठिकाणी अत्यंत सामान्य कुटुंबात झाला होता. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला संघर्ष करावाच लागतो आणि अण्णाभाऊ साठे यांनी मोठा संघर्ष केला.
त्यांचं म्हणणं होतं की मला लढणे मान्य आहे, परंतु रडणे मान्य नाही. आणि त्यामुळेच आताच अनिल वाघमारे यांनी सांगितले की त्यांनी आपला पोवाडा रशियामध्ये गायला आणि तेथून सगळ्या जगालाच आणि आपल्या भारत देशातही त्यांचं नाव लौकिक मिळालं. अशा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारसाव्या जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिनंदन करतो, अभिवादन करतो आणि मला जी बोलण्याची संधी दिली याबद्दल मी आयोगाचे आभार मानतो आणि थांबतो.
आज एक ऑगस्ट आपण अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्सव साजरे करत आहोत. तरी या जयंतीला उपस्थित असलेले सर्व मान्यवर तसेच हे चिमुकले आणि ग्रामस्थ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेबद्दल काही सांगायचे म्हटले तर खूप फार कमी आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे एक दलित समाजामध्ये जन्माला आले असून त्यांनी त्यांनी गोरगरिबांसाठी तसेच कामगारांसाठी एक अन्यायाविरुद्ध लढा उभारला आणि त्यांनी त्यांचे नाव लौकिक केले. तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी अनेक कथा, का कादंबऱ्या, कविता लिहिल्या. तसेच आपले दैवत शिवाजी महाराज त्यांचा रशियामध्ये पोवाडा गायला आणि त्यांनी लोकशाहीर ही पदवी घेतली. अशा या थोर क्रांतिसूर्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना माझ्याकडून आजच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.